मला वाटतं राज ठाकरे साहेब आज ठाण्यामध्ये कोर्टाला कोर्टात आले होते आणि आज रेस्ट हाऊसला इथे आले होते. शेवटी ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर शेवटी ते सुद्धा आमचे नेते आहेत, त्यामुळे आज त्यांना सुद्धा सदिच्छा भेट द्यायला इथे आलो होतो.
अ, सर, अ, महापालिका निवडणुका जवळच आहेत. अ, ठाकरे बंधू तर एकत्र आले, मुंबईमध्ये चर्चा सुरू आहे, अजूनही जाहीर करण्यात आलेलं नाहीये की युती होणार की नाही. ठाण्यामध्ये नेमकं काय परिस्थिती आहे, ठाण्यातलं काय सांगा?
ठाण्यात चांगली परिस्थिती आहे, मुंबईला पण चांगली परिस्थिती आहे, Maharashtra त सुद्धा चांगली परिस्थिती आहे आणि एक दोघं एकत्र आल्यानंतर मला वाटतं नक्कीच या Maharashtra मध्ये खऱ्या अर्थाने या ठिकाणी तुम्हाला चांगलं वातावरण बघायला मिळेल.
सर, ठाण्यामध्ये जो ठाकरे दणका आहे, जो विरोधकांना या प्रकारे शिवसेना फुटीनंतर झाले, तर ठाकरे दणका त्यांना बसून महापालिकेत काही सत्तांतर होण्याची शक्यता आहे?
एक हजार एक टक्के ठाणे महापालिका असेल, मुंबई असेल, इतर महापालिका असतील, नक्कीच या महापालिकेमध्ये खऱ्या अर्थाने दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे नक्कीच त्याचा फायदा होईल.
सर, नाशिक सारखी तपोवन येथील आता ठाण्यातील मेंटल रुग्णालय येथे जे आहे ते हजारो पेड जे आहे ते कत्तल करण्यात येणार आहे विकासांच्या नावाखाली.
मला वाटतं आता मतदारांना मी आवाहन करेल की खऱ्या अर्थाने आता मला वाटतं त्यांनाच कत्तल करण्याचं मला वाटतं Election ला नागरिकांनी करावं. कारण तुम्ही बघितलं असेल की आज हजारो झाडं घोडबंदरला त्या ठिकाणी कापली, त्यानंतर या ठिकाणी नाशिकला कुंभमेळ्यासाठी कापली जात आहेत. मेंटल हॉस्पिटलच्या इथे जे काय नवीन प्रोजेक्ट रेल्वे स्टेशनचा होतोय तिथे सुद्धा त्या ठिकाणी येते. तुम्हाला आठवत असेल ज्यावेळेला टी चंद्रशेखर या ठाण्यामध्ये आले होते त्यावेळेला ती झाडं, मोठमोठी झाडं आपण काढून त्या त्याचं त्या ठिकाणी हे केलं होतं. तीच मला वाटतं हे करायला पाहिजे होतं, परंतु मनमानी चालू आहे, दादागिरी चालू आहे, सत्तेचा गैरवापर चालू आहे. नक्कीच या ठिकाणी लोक या मतदानाच्या द्वारे त्यांना दाखवून देतील.
सर, ठाण्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून कशा प्रकारे रणनीती आखली जाईल आणि येत्या काळामध्ये काय भूमिका असेल महाविकास आघाडीची आणि काँग्रेसचं जर इथला चालू चालेल तर त्यांना एकत्र
तुम्हाला थोड्या दिवसात समजेल, सर्वच एका दिवशी होणार नाही, दररोज तुम्हाला बातम्या लागतील, त्यामुळे तुम्हाला समजेल लवकर.
ठीक आहे, okay thank you.
Thank you sir.
हे परत गडबड नको रे सर, थांबा भाई, तू पाठी भाटकर हो, थांबा सर.
आणि साहेबांना अपीयर झाले, कोर्टाने त्यांना विचारलं गुन्हा कबूल आहे की नाही कबूल आहे, आणि मग चार्ज फ्रेम करण्यात आला आणि साहेबांनी गुन्हा नाकारलेला आहे की असं मी याच्यामध्ये दोषी नाही आहोत.
अक्षय थोडा पाठवा ना प्लीज. अक्षय अक्षय थोडा आभार, thank you.
ते मॅटर आता पुढे चालवायला ठेवलेलं आहे, ट्रायलसाठी ठेवलेलं आहे. आणि जज साहेबांनी अशी कमेंट केली की लवकरात लवकर मॅटर संपू शकेल, तुम्ही रेग्युलरली अटेंड करा.
प्रत्युत्तर नाही, ते आलेले मोस्टली पाच मिनिटामध्ये जज साहेब आले आणि मग त्यांनी ते त्यांना विचारलं की गुन्हा कबूल आहे की, तर त्यांनी नाही सांगितलेलं आहे. चार्ज फ्रेमिंग म्हणतात त्याला. चार्ज फ्रेम झालेला आहे, आता पुढचं मॅटर पोस्ट होईल ट्रायलसाठी.
पुढची सुनावणी कधी आहे, काय सांगाल?
आता अजून तारीख पडलेली नाही आहे. थोड्या वेळामध्ये मला जे ज्युनियर्स असतील ते सांगतील मला थोड्या वेळाने. पण
सर, महिनाभरामध्ये हे प्रकरण सर
सर, नेमकं प्रकरण काय ते आम्हाला समजावून सांगा.
प्रकरण हे प्रकरण दोन हजार आठचं आहे.
महिनाभरामध्ये हे प्रकरण संपुष्टात आणून सहकार्य.
दोन हजार आठचं प्रकरण जे रेल्वे भरतीचं होतं प्रकरण होतं त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आठ आरोपी याच्यामध्ये आहेत टोटल.
ऑडिओ मिळतो का? ऑडिओ मिळतो काय?
आणि
हॅलो, ऑडिओ मिळतोय का?
त्याच्यामध्ये आठ जण टोटल आरोपी आहेत आणि त्यांना एक ते आठ एक ते सात जण जे आहेत त्यांना पण आज कोर्टासमोर हजर करण्यात आलं आणि प्रोक्लेमेशन निघालेलं आहे.
मिळतोय ना? माझ्याकडे मिळतोय का ऑडिओ?
एक मिनिट, माझं फोन जरा हे झालंय.
माझा ॲम्ब्युलन्समध्ये येतोय रे.
पाणी दे, पाणी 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 दे रे.
आणि
हा, एक पायरी वरती उभं कर, एक पायरी वरती उभं कर.
दोन मिनिटं, पाणी पाणी
सर सर वरती उभे राहा ना, एक एक स्टेप वरती उभे राहा.
भाट्या आहे, भाट्या काय हात दे ना.
एक ते एक ते आठ जण आरोपी होते आणि त्याच्यामध्ये त्यांच्यावरती चार्ज फ्रेम करण्यात आलेला आहे आणि लवकरात लवकर ट्रायल सुरू होईल असं कोर्टाने सांगितलेलं आहे.
हा सर, सुरुवातीला याच्यामध्ये सातच आरोपी होते,
सर, महिनाभरामध्ये हे प्रकरण
सात आरोपी होते.
नंतर राज ठाकरे कधी ऍड झाले?
राजसाहेबांवरती सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल झालेली आहे आणि आता लवकरात लवकर ट्रायल चालू होईल आणि लवकरात लवकर कन्क्लूड होईल असं वाटतंय.
हा,
आणि दोन हजार आठचं प्रकरण आहे रेल्वे भरतीचं.
त्यांच्यावर गुन्हा नेमका काय दाखल केलेला आहे?
रायटिंग आहे आणि प्रक्षोभक भाषणं वगैरे देणं हे सगळे आरोप त्याच्यामध्ये ठेवण्यात आलेले आहेत, पण ते आपण अमान्य केलेले आहेत. एवढंच
महिनाभरामध्ये हे प्रकरण संपुष्टात आणून सहकार्य करा असं न्यायाधीशांनी स्वतः सांगितलं.
सांगितलं.
राज ठाकरे प्रत्येक सुनावणीला यापुढे हजर राहतील.
आणि आपण त्याची गरज नाही आहे कारण ती आपण एक्झाम्शन देऊ शकतो आणि राजसाहेब येतील.
राजूरकर साहेब, अठरा वर्ष लागली या संपूर्ण प्रकाराला हिअरिंगला येण्यासाठी आणि अठरा वर्षानंतर हे प्रकरण बाहेर आलं.
दोन हजार एकोणीसमध्ये चार्जशीट दाखल झाली आहे. त्याच्यानंतर प्रकरण हळूहळू सुरू झालं. त्याच्यामध्ये अनेकशे आरोपी होते, सापडत नव्हते. प्रोक्लेमेशन काढलेलं, प्रोक्लेमेशन काढल्यावरती ते लोक आज कोर्टामध्ये हजर झालेले आहेत. बऱ्याच लोकांनी प्रोक्लेमेशन कॅन्सल केलेले आहेत आणि आता सगळे आरोपी हजर झाल्यामुळे असं एक एक प्रकारे वाटतं की गुन्हा लवकरात लवकर ट्रायल चालेल आणि मॅटर संपेल.
सर, जिस तरीके से राज ठाकरे आज खुद Thane कोर्ट में जो है उपस्थित है, दो हज़ार आठ का मामला जब रेलवे भर्ती में जो है उन, उनके कार्यकर्ताओं द्वारा की मारहाण की गई थी, आज जिस तरीके से कोर्ट में वो खुद उपस्थित है, क्या कुछ माननीय न्यायालय ने जो उनको आदेश दिया?
नहीं, वही मैंने अभी जो दोहराया अभी कि दो हज़ार आठ का ये जो रेलवे भर्ती का जो ये मैटर था उसमें राइटिंग के गुने थे. आज कोर्ट में चार्ज फ्रेम हुआ है और चार्ज फ्रेम होते वक्त साहब को जब भी पूछा गया कि आपको गुनाह कबूल है, तो भी उन्होंने गुनाह कबूल नहीं किया, ना कबूल किया. इसके लिए जो ना कबूल करते तो भी उसको चार्ज फ्रेमिंग बोलते हैं. आगे मैटर बढ़ेगा अभी ट्रायल के लिए.
माननीय न्यायालय ने ये भी कहा कि आप हमें सहकार्य कीजिए, एक महीने में जो है मामला जो है उसको
हंड्रेड परसेंट अभी उसमें आरोप है तो सहकार्य करना पड़ता है, हर आरोपी को कोर्ट में आना पड़ता है, पर कभी कभी उसमें एग्जेम्पशन ले सकते हैं और ट्रायल बढ़ेगा आगे. अभी मुझे नहीं लगता कि साहब को हमेशा आना आने का जरूरत है. विदाउट साहब के प्रेजेंस के भी ये मैटर चल सकता है आगे.
अगली तारीख कब की दी गई है और क्या कुछ
अभी अभी तक मिली नहीं है. अभी आज का जो आगे के स्टेप्स है वो ले रहे हैं, तारीख थोड़ी देर में समझ जाएगी.
क्या और अन्य जो साथ में आठ लोगों का नाम था इसमें, बाकी साहब भी उपस्थित थी कोर्ट में जिस तरीके से?
हाँ, दो जन उपस्थित नहीं थे पर मैक्सिमम लोग आज थे और उनका प्रोक्लेमेशन निकला तो कैंसिल भी हो चुका है.
ठीक आहे.
ठीक है.
एक साईड केलं चालू.
साहेब, जय Maharashtra.
अरे मोबाईल दे खाली.
अरे लवाजी यार,
तुझा पट्टा येतोय ना, काय रे?
कसा पट्टा येतोय? प्रेम कॅमेरा खाली कर जरा.
हे तू काय करतोय?
हे मोबाईल मध्ये मोबाईल.
हे भाई, मोबाईल खाली घे ना राजा, मोबाईल खाली घे.
हे कॅमेरा खाली घे, हे कॅमेरा खाली घे.
अरे.